काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जातीवर केलेल्या वक्तव्यावरून भाजप आक्रमक झाली आहे. राहुल गांधी ओबीसी विरोधी असल्याचा आरोप करत भाजपनं राज्यात आंदोलन पुकारलं आहे. या अंतर्गत नागपुरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन करण्यात आलं.
माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय श्रीराम.
राहुल गांधी मुर्दाबाद, मोदी जी का ये अपमान, मोदी जी का ये अपमान, ओबीसी का ये अपमान.
मला या ठिकाणी नाना पटोलेंचा राजीनामा मागायचा आहे, मला विजय वडेट्टीवारचा राजीनामा मागायचा आहे. ओबीसीचे नेते म्हणून घेतात, त्यांचा नेता ओबीसीचा अपमान करतो आणि हे ओबीसीच्या गोष्टी करतात नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार. हे इटालियन घरी जन्म घेतलेलं इटलीतलं पार्सल देशामध्ये येऊन ओबीसीचा अपमान करतात. ओबीसी समाज आता कधीही अपमान सहन करणार नाही. खरं तर हा संपूर्ण maharashtra आणि देश पेटून उठलेला आहे.